महाविकास आघाडीचे रायगड लोकसभेचे उमेदवार अनंत गीते यांनी रायगडच्या पोलादपूर तालुक्यातील साखर या गावातून आज जनसंवाद यात्रेची सभा घेत प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महाडच्या नगराध्यक्षा स्नेहल जगताप देखील उपस्थित होत्या. यावेळी अनंत गीते यांनी भाषणामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडत ज्यांनी निष्ठेला कलंक लावला त्यांना धडा शिकवण्यासाठी रायगड लोकसभा निवडणूक लागली असं म्हटलंय.
मग ही निष्ठेची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि ज्यांनी या नरवीर तानाजी मालुसरेंच्या या भूमीला, ज्यांना अख्खा महाराष्ट्र नव्हे सारं जग एक निष्ठावंत म्हणून ओळखतं, त्या नरवीर तानाजी मालुसरेंच्या निष्ठेला ज्यांनी कलंक लावलाय, लावला ना कलंक, कुणी लावला माहिती आहे ना तुम्हाला? नावं घ्यायची गरज आहे का? नावं घेण्याची आवश्यकता आहे का? मग गद्दार शिवसेनेचा असो, गद्दार राष्ट्रवादीचा असो किंवा गद्दार शेका पक्षाचा असो, बरोबर ना चांदे? मग ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे, ज्यांनी ज्यांनी या निष्ठेला कलंक लावलाय, त्या निष्ठेला ज्यांनी कलंक लावलाय त्यांना धडा शिकवणारी निवडणूक म्हणजे ही रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. आणि म्हणून पोलादपूर निवडलं आहे ना तयारी आपली धडा शिकवायची. या महाराष्ट्राला लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर पराक्रमातील जे निष्ठेचे अनेक मावळे होऊन गेले, त्या मावळ्यांपैकी जो शिरोमणी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते नरवीर तानाजी मालुसरे यांची ही पावनभूमी, उमरठ हे त्यांचं जन्मगाव आणि म्हणून पोलादपूर ही निष्ठेची पावनभूमी आहे, पवित्र भूमी आहे. या निष्ठेच्या पवित्र भूमीतूनच या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा मी निर्णय घेतला, निर्धार केला आणि त्या निमित्तानं इंडिया आघाडीचा हा जनसंवाद दौरा साखर गावातून पोलादपूर तालुक्यातला हा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही लढाई निष्ठा जपण्यासाठी आहे, निष्ठा राखण्यासाठी आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून गद्दारी केलेली आहे त्या सर्व गद्दारांना धडा शिकवण्याकरता ही लढाई आता सुरू झालेली आहे. आणि म्हणून ज्या नरवीर तानाजी मालुसरे यांचं एक उदाहरण आपण निष्ठेचं प्रतीक म्हणून पाहतो, त्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला आणि त्यांच्या भूमीला प्रणाम करून या लढाईची सुरुवात आज साखर गावातून आम्ही केलेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.